9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या सर्व आदिवासी बांधवांना महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आपला वारसा, संस्कृती आणि हक्कांचे रक्षण करत एकतेने पुढे जाऊया.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट यंत्रांचा वापर अनिवार्य करण्याची शहर काँग्रेसची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. राज्यातील महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर टप्प्याटप्प्याने घेण्यात येणार असल्याचे राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी जाहीर केले. मात्र या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट यंत्रांचा वापर न करण्याचा निर्णय घेण्यात आल्याने लोकशाही प्रक्रियेच्या पारदर्शकतेला बाधा पोहोचणार असल्याचा आरोप काँग्रेसतर्फे करण्यात आला. 8 ऑगस्ट शुक्रवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे यवतमाळ शहर काँग्रेस कमिटी व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख यांच्या नेतृत्वात सादर करण्यात आले. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे EVMद्वारे मतदान झाल्यानंतर मतदारांना त्यांचे मतदान योग्य प्रकारे नोंदले गेले आहे की नाही याची खात्री मिळावी यासाठी व्हीव्हीपॅट ही अत्यावश्यक सुविधा आहे. यावेळी शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी ढोक, ॲडव्होकेट सीमा तेलंगे, माजी आरोग्य सभापती नंदू कुडमेथे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य योगेश पारवेकर, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रमोद बागाडे, कोषाध्यक्ष ओम तिवारी, स्नेहल रेचे, देवा खंदरकर, अवधूत जामुनकर, शशांक केंढे, अशोक पुसतकर, गंगाधर राऊत, किशोर गजभिये, मुकुंद ठाकरे, विक्की राऊत, छोटू सवाई, गुलाब कुडमेथे, सुरेश कन्नाके, मिलिंद डेरे, राजू राजगुरे, प्रदीप वानखडे, स्वप्नील इसड, सोशल मीडिया काँग्रेस कमिटी यवतमाळ जिल्हा अध्यक्ष कृष्णा पुसनाके आदींसह विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदन स्वीकारून जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित यंत्रणेकडे मागणी पोहोचविण्याचे आश्वासन दिले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.